नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अंकली येथे श्रीमंत सरदार उर्जितसिंह शितोळे सरकार यांच्या माऊलीच्या मानाच्या अश्वाचे आगमन झाले. 8 जून रोजी आषाढी वारीसाठी दोन्ही अश्वांचे प्रस्थान झाले होते. अंकली ते आळंदी व आळंदी ते पंढरपूर असा 600 किलोमीटर प्रवास करून अश्व अंकलीत दाखल झाले. अंकली येथे शितोळे सरकाराकडे माऊलीच्या अश्वांची 193 वर्षाची वारीची परंपरा जपत या वर्षीची आषाढी वारी पूर्ण करून माऊलीच्या दोन्ही अश्वांचे अंकली येथे आगमन झाले. अश्वांचे पाणी घालून ओवाळणी करून स्वागत करण्यात आले. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून अश्वांचे वाड्यात आगमन झाले. जरीपटक्याची विधिवत पूजा करून दहीभाताचा नैवेद्य दाखवून जरीपटका उतरवण्यात आला. भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. यावर्षी वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. वारी काळात शासन, पोलीस विभाग व प्रसार माध्यमांचे उत्तम सहकार्य लाभल्याचे श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार यांनी सांगितले. तर सर्व रिंगण उत्तमरित्या पार पडल्याचे महादजी राजे शितोळे सरकार यांनी सांगितले. उत्साही वातावरणात दोन्ही अश्वांचे स्वागत करण्यात आले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.